अजितदादांचा पक्ष हा रांगड्या लोकांचा पक्ष होता किंवा आहे. Maharashtra च्या अस्मितेबाबत Ajit पवारांनी सुद्धा तडजोड केली नाही, जशी sharad Pawar साहेबांनी केली नाही. आणि ते भारतीय जनता पक्षाच्या ताटाखालचं मांजर होण्यापासून अनेकदा ते टाळत होते, जसं शिंदे होत आहेत. त्याच्यामुळे हा भोसले पाटलांचा पक्ष पटेलांचा होऊ नये, हा पाटलांचा पक्ष पटेलांचा होऊ नये. या पक्षाची सूत्र पाटलांकडेच राहावीत किंवा भोसल्यांकडेच राहावीत, मोहित्यांकडे राहावीत, कांबळ्यांकडे राहावीत, हां, ती पटेलांकडे जाऊ नयेत. कारण हा मराठी चेहऱ्याचा आणि अस्मितेचा पक्ष आहे. याची काळजी सुनेत्राताई पवारांना घेणं यापुढे गरजेचं आहे.
भाजप कोणाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून हा पक्षच हे सगळं करतोय असं दिसतंय का?
नाही, नाही, भारतीय जनता पक्षाचे खांदे आणि पाठीचा कणा पिचका आहे, त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांचे खांदे लागत असतात, बरोबर? त्यांना दुसऱ्यांचेच खांदे लागतात आणि त्या पद्धतीने दुसऱ्यांचे खांदे वापरून Maharashtra तल्या अनेक व्यक्ती, संस्था, पक्ष यांचा काटा ते काढत असतात.
तुमचा आग्राला लेख सांगतो सर की sharad Pawar यांच्या मनात असतं तर Ajit Pawar हे मुख्यमंत्री सुद्धा झाले असते.
राऊत साहेब.
नक्कीच, पण तेव्हाची परिस्थिती जी होती ती वेगळी होती. प्रणव मुखर्जी हे सक्रिय होते राजकारणामध्ये आणि चर्चा पुढे सरकत नव्हती सरकार बनवण्याची त्यावेळेला. त्याच्यामुळे sharad Pawar साहेबांचा असा तोडगा काढला की काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद घ्यावं आणि मंत्रिमंडळात 2 जास्तच्या जागा राष्ट्रवादीला मिळाव्या. पण तेव्हा अनेकांचं असं म्हणणं होतं की पवार साहेबांनी ताणून धरलं पाहिजे होतं. पण sharad पवारांचा जो स्वभाव आहे राजकारणातला तो फार ताणून धरण्याचा नाही आहे. ते कायम संयमाची भूमिका घेतात. त्याच्यामुळे सतत त्याच्यावर चर्चा होत असते की पवार साहेबांनी मनात आणलं असतं तर Ajit Pawar पण मुख्यमंत्री व्हायलाही भाग्य लागतं. अनेकदा असे अनेक लोक मुख्यमंत्री बनलेत की ज्यांची क्षमता आणि लायकी नाही.